नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण कुठलीही भाजणी न करता मस्त अशा चकल्या बनवणार आहोत. इथं ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवणार आहोत आज आपण. त्यासाठी इथं दोन बाउल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी. हे पीठ मी गाळून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पीठ कमी जास्त घ्या. इथे मीडियम साईजचे दोन बाउल मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता की नाही यामध्ये थोडे मसाले घालूयात. इथं एक मोठा चमचा धना पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर बघा इथं एक चमचा मोठा ओवा घेतलेला आहे मी. ओवा थोडासा आपल्याला की नाही असा चोळून घालायचा आहे किंवा मग तुम्ही बारीक करूनही घालू शकता. आता यामध्ये की नाही आपण आता लाल मिर्च पावडर घातलेली आहे, साधारण एक ते सव्वा चमचा. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त लाल मिर्च पावडर घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुम्ही चव बघून घालू शकता कमी जास्त. त्यानंतर इथं चार ते पाच चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये मी चार चमचे तेल घातलेलं आहे, रिफाईन ऑइल, जे आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो ना ते चार चमचे. आपल्याला इथं तेल गरम करून घालायचं नाही आहे, असंच घालायचं आहे. बघा हे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता की नाही ज्या आपण बाउलनी ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच बाउलच्या साहाय्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. दोन बाउल ज्वारीचं पीठ घेतलं होतं तर दोन बाउल इथे मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं असेल तर दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. तर की नाही आता आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. हे पीठ की नाही आता छान असं मी मिक्स करून घेते. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मस्त अशी कुरकुरीत चकली तयार होते. कुठलीही भाजणी न करता घरातीलच काही साहित्यांमध्ये मस्त अशी आपली ही चकली तयार होते. तर इथे बघा हे असं पीठ आपलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता की नाही पाणी गरम झालेलं आहे आपलं, कडकडीत उकळी आलेली आहे पाण्याला, बघू शकता तुम्ही. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे आता. आणि या पिठामध्ये की नाही आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा एकदम सगळं पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे बघा मी चमच्याच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घेते. गरम गरमच पाणी आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेऊयात. बघा इथे इथं सगळं पाणी आपल्याला यूज करायचं आहे. इथे बघा हे मस्त असं मिक्स केलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने मी. आता जे राहिलेलं पाणी आहे ना तेही मी यामध्ये घालून घेणार आहे. एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे.
आणि छान असं मिक्स करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे चकली बनवण्याची, ही अगदी कुणीही बनवू शकतं इतकी सोपी पद्धत आहे. थोडंसं पाणी आणखी राहिलेलं आहे, तेही पाणी आपण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जितकं पीठ घेतलं होतं ना तितकंच पाणी घ्यायचं आहे आणि तेवढं पाणी आपल्याला लागणार आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर तुमची चकली बिलकुल बिघडणार नाही आहे. तर बघा हे जे राहिलेलं पाणी होतं ना तेही मी मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये. सगळं पाणी मी पिठामध्ये घातलेलं आहे. छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे बघा इथे. आता की नाही याला की नाही आपण एक पाच मिनटं असंच झाकून ठेवणार आहोत. पाच ते दहा मिनटासाठी मी पॅक झाकून ठेवायचे, म्हणजे छान असं पीठ आपलं वाफललं जातं. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पीठ आपलं बघा इथे. तर मस्त असं इथे पीठ बघा मस्त वाफरलं गेलेलं आहे. बघा हे ताटाच्या वरती वाफ किती आलेली आहे. पीठ आणखी गरम आहे. इथे बघा थोडंसं थंड पाण्याचा हात घेतलेला आहे मी, जास्त नाही, एकदाच घ्यायचा आहे. पण पीठ खूप जास्त गरम असल्यामुळे मी थोडा वेळ आणखी थांबते. खूप जास्त गरम असलं की जरा हाताला भाजल्या जातं आपल्या, त्यामुळे इथं बघा मी चमच्याच्या साहाय्यानेच मी परत एकदा पीठ मिक्स करून घेते. जेवढं होईल तेवढं आपल्याला गरम गरमच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता एकदम मऊसूत असं पीठ मळायचं आहे. हे बघा मी दाखवल्याप्रमाणे हे असं आपल्याला पीठ झालं पाहिजे आपलं. बघा किती छान एकदम मऊसूत पीठ झालेलं आहे. आता मी सर्व पीठ मळून घेते. गरम गरमच मळायचं आहे. जेवढं गरम मळता येईल तेवढंच गरम गरम मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. याच्या आधीही मी ज्वारीच्या पिठाची चकली कशी बनवायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. तर मस्त बघा हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर रव्याची चकली कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंकही देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला खाली, मी ते तुम्ही बघू शकता. तर इथे बघा मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. एकदम मऊसूत असं आपल्याला हे चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ गरमच आहे आणखी. तर बघा हे छान असं आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हे पीठ की नाही आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल घालायचं आहे आपल्याला, चकली तळून घ्यायची आता चकली बनवून. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला. इथे बघा मी सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा. थोडंसं तेल लावून घेते जेणेकरून पीठ चिकटणार नाहीये. एकदम थोडं तेल लावायचे, खूप जास्त लावायचं नाहीये. मस्त अशा चकल्या करून घेऊयात आता आपण याच्या. इथे बघा मी सोऱ्या लावून घेतलेला आहे आणि एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. छान असा मळून घ्यायचा आहे.
आणि मी दाखवल्याप्रमाणे सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. गॅप ठेवायचा नाही आहे, एकदम दाबून भरायचं आहे पीठ आपल्याला. जर पिठाचा गॅप सोऱ्यामध्ये ठेवला ना तर चकली तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे बघा असं दाबूनच आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही अर्ध्या तासामध्ये सुद्धा ही चकली बनवू शकता, इतकी सोपी आहे. आणि जे काही घरातच आपलं साहित्य आहे ना त्यातच ही चकली तयार होते. तर इथे बघा मस्त असं पीठ भरून घेतलेलं आहे सोऱ्यामध्ये आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकली छोटी मोठी करू शकता. बघा इथे किती छान अशा आपल्या ह्या चकल्या तयार होत आहेत, बघू शकता तुम्ही, खूप मस्त चकल्या होतात. तुमचा विश्वासही बसणार नाही की ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे, खायला पण खूप टेस्टी लागते ही. बघा इथे मस्त अशा मी चकल्या करून घेते, किती छान एकदम काटेरी आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आपलं ही चकलीचं पीठ जे आहे ना ते परफेक्ट असं भिजलेलं आहे, बघू शकता, एकही चकली तुटत नाही आपली. मस्त अशा मी ह्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. बघा इथे एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला, फुल गॅसवरतीच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. इथे मस्त असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि फुल गॅसवरतीच चकली तळून घेते मी. गॅस इथे कुठेही मीडियम किंवा बारीक करायचा नाही आहे. इथे चकली तळताना ना फुल गॅसवरतीच तळायची आहे आपल्याला आणि तेल छान गरम झालेलं पाहिजे. जितक्या चकल्या बसतील तेवढ्या मी तेलामध्ये घालून घेते आणि छान अशी आपल्याला आता ही चकली तळून घ्यायची आहे. जशा आपण दुसऱ्या चकल्या तळतो ना तशाच तळायच्या आहेत. खालची बाजू कडक झाल्यानंतरच वरची बाजू पलटून घ्यायची आहे खाली. तर इथे बघा मस्त अशा चकल्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण एक चार ते पाच मिनटं लागतात चकल्या तळण्यासाठी. मस्त चकल्या तयार होतात. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, मुलं दिवसभर घरी असतात. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना खाण्यासाठी ही ज्वारीच्या पिठाची चकली एकदा नक्की बनवून बघा. बघा इथे आपले हे तेलाच्या ज्या बुडबुड्या येत होत्या ना त्या पूर्णपणे कमी झालेल्या आहेत, म्हणजे आपली चकली छान तळून तयार आहे. याला की नाही आता मी आता काढून घेते. मस्त अशी चकली तळलेली आहे. बघा इथे मी चकली फुल गॅसवरतीच तळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं आपली चकली छान अशी तळून तयार झालेली आहे. एकसारखा कलर आलेला आहे. मस्त अशी काटेरी चकली तळून तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथे मस्त अशा आपल्या ह्या काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत.
खूप मस्त चकल्या तयार होतात. तुमचा विश्वासही बसणार नाही की आपण ह्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवलेल्या आहेत. फक्त ज्वारीच्या पिठाचा वापर करून आपण ही चकली तयार केलेली आहे. मस्त अशी ही चकली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला बघा इथं मी दाखवते, बघा किती छान एकदम कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे. तुम्ही ही चकली एक महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता डब्यामध्ये. मस्त अशी ही बिना भाजणीची फक्त ज्वारीच्या पिठाची चकली एकदा घरी नक्की बनवून बघा, खूप छान होते. चवीला तर अप्रतिम लागते, तुमचा विश्वासही बसणार नाही की ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.